केम जिल्हा परिषद गटात विकासाचा निर्धार, उज्ज्वला तळेकर यांची ठाम भूमिका. केम जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार उज्ज्वला संदीप तळेकर यांनी विकासाचा स्पष्ट आराखडा मांडत मतदारांशी संवाद साधला. मी केवळ उमेदवार नसून तुमच्या सुखदुःखात सहभागी होणारी तुमची लहान बहीण आहे, असं सांगत त्यांनी परिवर्तनासाठी एकत्र येण्याचे आवाहन केले. महिला सक्षमीकरण, आरोग्य व शिक्षण सुविधा, पायाभूत विकास आणि औद्योगिक प्रगती हे त्यांच्या कामाचे प्रमुख मुद्दे असल्याचं त्यांनी सांगितले. महिलांसाठी बचत गट, व्यवसाय प्रशिक्षण, आरोग्य सुविधा, डिजिटल शिक्षण, स्वच्छ पाणी, सौर पथ दिवे तसेच गावच्या सर्वांगीण विकासावर भर देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. केम इथं I T I कॉलेजसाठी पाठपुरावा सुरू असल्याची माहिती देत त्यामुळे स्थानिक तरुणांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शेतकरी, सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्यानं आंदोलन केल्याचा उल्लेख करत विकासाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मतदारांच्या आशीर्वादाची मागणी त्यांनी केली.